नमस्कार मित्रांनो, SahyAdri With MahenDraमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण मागच्या दोन व्हिडिओंपासून महाराष्ट्रातला महापूर याचा पार्ट आपण भाग पहिला प्रदेश म्हणजे व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अहिल्यानगर येथे कोल्हार या गावी झालेली जी पावसाने नुकसान झाली त्याची म्हणजे त्याची पाहणी खुद्द राधाकृष्ण विखे पाटील हेही त्या बांधावर आले होते. आपण तो अपलोड केलेला आहे, त्याच्यावर तुम्ही प्रतिसाद देताय, चांगलं वाटतंय. त्याच पद्धतीने ती सिरीज आपण पुढे चालू ठेवणार आहोत. शेतकऱ्यांच्या व्यथांबाबत आणि महापुराबद्दलचे अपडेट्स आपण भाग एक भाग दुसरा असा चालू ठेवणार आहोत. त्याच पद्धतीने आजपासून आपण म्हणजे महाराष्ट्रात घडतंय काय किंवा चाललंय काय ही सिरीज घेऊन येतोय. त्याचाच आज भाग पहिला आहे. या भागामध्ये आपण विविध चर्चा करणार आहोत. निश्चितच तुमच्याकडनं चर्चांचा उद्देश हाच आहे की तुम्ही त्या व्हिडिओमध्ये कमेंट करून चर्चा कराल, काही चांगल्या गोष्टी असतील त्याही सांगशाल आणि मेजरली आपण या भागामध्ये जे विषय घेणार आहोत त्या विषयांवर आपलं परखडपणे मत तुम्ही ॲज अ ऑडियन्स किंवा ॲज अ म्हणजे मतदार म्हणून मांडशाल हे मी याची आशा करतो. आणि आपला हा आज भाग आहे महाराष्ट्रात चाललंय तरी काय या भाग पहिला, या विषयाचा भाग पहिला त्याला आपण स्टार्ट करतोय. सर्वप्रथम जे आपला पहिला सगळ्यात पहिला विषय आहे तो जो महापूर झालेला आहे. महापुरानंतर आता जेव्हा शेतकऱ्यांना मदत करण्याची सगळीकडे हे उठत आहे की मदत करावी शेतकऱ्यांना, त्याच दृष्टीने आता साखर कारखानदारी यांच्याकडनं एक इनिशिएटिव्ह आलेला आहे की 15 रुपये टनामागे हे आत्ता कट करणार आणि आत्ता ही रक्कम ही शेतकऱ्यांना पूरग्रस्तांना देण्यात येणार. यावरती काही एके प्रकारे काही कारखानदारांनी हे दाखवलं म्हणजे या निर्णयाचं कौतुक केलं, तर काही कारखानदारांनी याला विरोध केलेला आहे. शेतकऱ्याचा पैसा का काटताय, म्हणजे शेतकऱ्याचाच पैसा काटून शेतकऱ्याला वाटणार का, अशा पद्धतीने त्यांची बाजू मांडलेली आहे त्यांनी. परंतु एकंदरीत माझं पर्सनली मत आहे की जरी शेतकऱ्यांकडनं तुम्ही 15 रुपये काटताय आणि त्यांना देताय, ठीक आहे, म्हणजे त्यांना आत्ता आधाराची गरज आहे, ते नंतर ज्यांचा ऊस जाईल त्यांचे कट होतील, जो काय भाव असेल तो होईल, परंतु आत्ता गरज आहे शेतकऱ्यांना. जर हा निर्णय झाला आहे तर याचं स्वागतच करायला पाहिजे, नंतरचं नंतर बघता येईल, पण यात राजकारण करण्यासारखी गोष्ट नाही. आणि इव्हन साखर कारखानदारच का, जर पुण्या मुंबईसारखे जिथं जिथं कॉर्पोरेट ऑफिस आहेत, ज्या प्रायव्हेट कंपन्या आहेत, त्यांनीही पुढाकार घेऊन आपल्याला त्यामध्ये काही मदत करता येईल का शेतकऱ्यांसाठी, म्हणजे कर्मचाऱ्याने पर कर्मचारी 50 रुपये 40 रुपये जे काही असेल कर्मचाऱ्यांच्या याच्यानुसार, शेवटी काय थेंबे थेंबे तळे साचे अशीच काहीसा म्हणजे मदत, चांगली मदत आपण आर्थिक मदत ही शेतकऱ्यांना करू शकतो. आणि मदतीची गरज नाही आहे कसं, कारण काय, परंतु आपण जेव्हा व्हिडिओमधनं बघतो तर खूपच अतिशय अशी दयनीय अवस्था आज शेतकऱ्याची झालेली आहे.
पीक तर गेलेलंच आहे, परंतु बहुतेक ठिकाणी घरांमध्येही पाणी गेलेलं आहे. घरांमधला संसार, त्याचा घरातला संसार हाही वाया गेलेला आहे, वाहून गेलेला आहे. सो कुठेतरी आपली एक माणुसकीची जाणीव म्हणून हे इनिशिएटिव्ह जर असे महाराष्ट्र सरकार घेतंय त्याबद्दल काही वाद नाही. आमदारांचे पगारही तिकडे वळवण्यात आलेले आहे, परंतु ज्या सामाजिक संस्था आहेत, आपल्याला जे समाजाचं देणं लागतं त्यांनीही काहीतरी प्रयत्न करावे हेच मला असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय नक्की या विषयावर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून व्यक्त व्हा. आज आपण दुसरा विषय घेतोय की जे आत्ता चाललेला आहे धार्मिक जे समाज आहेत, समाजामध्ये ज्या धार्मिक तणाव आणि ओढाजोडी तडजोडी वाढतायत, यामागचं कारणही शोधून काढणं गरजेचं आहे. एका विशिष्ट समाजाला कुणी फुसकी भरतंय का, म्हणजे त्या समाजातले कुणी आपल्या समाजाला पोरांना, समाजातील घटकांना उगाच काहीतरी एखाद्या समाजाविरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न करताय का, हेही बघितलं गेलं पाहिजे. कारण आत्ता आपण मेजरली बोलतोय जे उत्तर प्रदेशमध्ये घडलं, त्यानंतर आता मुस्लिम अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर येथे जे घडतंय, अहिल्यानगरमध्ये एका इस्माने रांगोळी काढली मुस्लिम समाजाबद्दल, जे धर्मगुरू आहेत त्यांच्याविषयी त्यांनी रोडवर रांगोळी काढली. ती रांगोळीचं झालं, त्याला अटकही करण्यात आली संशयिताला. आणि त्यानंतर जी रॅली निघाली त्यामध्ये असा आरोप झालाय, आरोप म्हणजे पोलिसांकडनं झालाय की पोलिसांना मारहाण करण्यात आली, एका इस्माला ज्याने टिळा लावलेला होता त्याला मारहाण करण्यात आली, गाड्या फोडण्यात आल्या. निश्चितच हे प्रकार नव्हता व्हायला पाहिजे. जरी एखाद्या समाजविघातकाने असे कृत्य केली तरी त्या कृत्याच्या निषेधार्थ असं करणं कुठेही शोभा देत नाही. कुठेतरी समाजाला म्हणजे समाजात तेढ निर्माण करण्यासाठी ह्या गोष्टी करण्यासाठी तिथं जे लोक जमले त्यांच्यामध्ये कोणाला तरी म्हणजे काही अनर्थ करा असं सांगण्यात आलं का, कुणी सांगितलं, ह्या सर्व गोष्टींचा झडा लागणं गरजेचं आहे. कारण जे त्या रांगोळीमध्ये झालं ते तर चुकीचंच आहे, त्यावरती प्रशासन न्यायालय काम करेल, त्या आरोपीला जो असेल त्याला शिक्षा होईल. परंतु त्याच्या निषेधार्थ मोर्चे काढून, मोर्चा जरी काढला तरी तो शांततेने होण्याची गरज होती, परंतु तसं न होता गाड्या फोडण्यात आल्या, एका व्यक्तीला मारहाण करण्यात आली, हे निश्चितच चुकीचं आहे. आपले म्हणजे माझा तर क्लिअर व्ह्यू आहे, कुणीतरी मुद्दाम ह्या अशा दंगे वाढवावा, काहीतरी एरिया वाईज आमची दहशत आहे असं दाखवण्याचा प्रयत्न त्या ज्या घटना घडल्या त्याच्यावरनं असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून व्यक्त करा. आणि आता आजचा तिसरा महत्त्वाचा विषय आपण घेतोय तो म्हणजे जे गोपीचंद पडळकर जे भाजपचे आमदार आहेत, धनगर समाजाचे नेतृत्व करतात, त्यांनी जयंत पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते, आत्ताच त्यांनी म्हणजे त्यांचा पदभारातनं ते मुक्त झाले, अशा जयंत पाटलांवरती अक्षरशः खालच्या प्रकारची टीका गोपीचंद पडळकर यांनी केली होती. त्यांनी सांगितलं होतं की हा त्याचाच मुलगा आहे का जयंत पाटील, हा वाटत नाही, मला शंका आहे असं बोलले. त्यावर जयंत पाटील यांनी अक्षरशः संयम दाखवला, मला माहीत नाही, मला काही बोलायचं नाही या विषयावर, त्यांनी असं बोललं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनीही सांगितलं की गोपीचंद पडळकर यांना समज देण्याचा मी प्रयत्न करतोय, अशी वक्तव्य करणं हे कुठेतरी चुकीचे आहे. हे सर्व झालं आणि आता काल परत गोपीचंद पडळकर यांनी तोच प्रश्न परत उपस्थित केला आणि मी कोणाला घाबरतो का असा त्यांनी सवाल केलेला आहे. निश्चितच आता हे कुठेतरी मराठी संस्कृती, जे राजकारण्यांचा वारसा होता तो कुठेतरी दिवसेंदिवस खाली पडत चाललेला आहे हेच आपल्याला वाटतंय. आणि हे वाटण्याचं प्रमुख कारण म्हणजे जेव्हा एकदा समज देऊनही जर पुन्हा पुन्हा तेच होत असेल, कारण शरद पवार यांच्यावरही सदाभाऊ खोत यांनी एकदम खालच्या लेवलची टीका केली होती, त्यानंतरही आता जयंत पाटलांवर ही टीका होते. उद्या एकमेकांच्या बाप एकमेकांच्या याच्याविषयी आता वारंवार तेच वक्तव्य केली जात आहेत. यात निश्चितच भाजपचा की राष्ट्रवादी काँग्रेसचा हा प्रश्न नाहीये, पण मराठी संस्कृतीत कितीही कोणालाही दुःख असले, कुणीही माणूस कसाही वागला, पक्षांचे शेवटी ज्याचे त्याचे अजेंडा असतात, त्या अजेंड्याच्या विरुद्ध वागला म्हणून अशा तऱ्हेने टीका करणे हे निश्चितच मला चुकीचं वाटतंय. भाजप या बाबतीत म्हणजे पडळकरांना समज देण्यात कमी पडला आहे की पडळकर हे भाजपला आता जुमानत नाही, देवेंद्र फडणवीस यांना जुमानत नाही, हे बघण्याची गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतंय ह्या सर्व एकंदरीत ह्या विषयाबद्दल? कारण शरद पवार हेही तितकेच शांत बसलेले आहेत, यावर त्यांनीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. निश्चितच याचा उद्रेक होऊन पुन्हा, कारण आज भाजपकडनं गोपीचंद पडळकर वारंवार ते बोलताय वरिष्ठ नेत्यांनी समजून दिल्यानंतरही, आणि उद्या जर दुसरं कोणी बोलायला लागलं तर अचब व्हायला नको. आणि ही संस्कृती नाहीये, कुठेतरी राजकारणातला स्तरच खाली घसरत जाणार आहे. आणि एकंदरीत जे महाराष्ट्र पुढे जाण्यासाठी जे काही लागतं ते फक्त ओरडून आरडून एकमेकांना शिव्याशाप देऊन ते कसं अचीव होणार हेही प्रश्न आहे. शेवटी संस्कृती जो वारसा आहे आपला राजकीय, सामाजिक, महाराष्ट्रातला महाराष्ट्र धर्म आपण ज्याला म्हणतो तो टिकवणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं या गोपीचंद पडळकर यांच्या पुन्हा जेव्हा फडणवीसांनी सांगितलं की मी समज दिलेली आहे गोपीचंद पडळकर यांना, तरीही त्यांनी तेच बोलणं हे तुम्हाला कितपत योग्य वाटतंय? राजकारणाव्यतिरिक्त काही तुमचा <coughs> व्ह्यू असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून व्यक्त करा. भेटूया आपण पुढच्या दुसऱ्या भागामध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.